आपल्या समाजामध्ये अशा अनेक घटना घडत असतात की त्या घटना अगदी मन हेलावून टाकणाऱ्या असतात, मन सुन्न करणाऱ्या असतात. विशेषतः आपण अनेकदा वर्तमानपत्रातून, TV news चॅनेलमध्ये आपण ऐकतो, पाहतो, वाचतो की बालकांवरती असे, विद्यार्थ्यांच्यावरती असे अत्याचार होत असतात. मग ते अत्याचार शारीरिक असो, मानसिक असो, म्हणजे बदलापूरसारखी घटना जे घडून गेलेली आहे ती असो, अशा अनेक घटना आहेत. काही घटना अगदी समोर येत पण नसतील. असे अनेक प्रकार विद्यार्थ्यांच्यावरती होत असतात. आणि वास्तविक पाहता यामध्ये असं निष्कर्ष सांगतो की बऱ्यापैकी ज्यावेळेला विद्यार्थ्यांच्यावरती अत्याचार होत असतात ते आप्तस्वकीयांच्याकडून होत असतात. हे अगदीच निष्कर्ष याचा निघालेला आहे. आणि त्यामुळं मला विशेष करून काय सांगायचं आहे की ज्यावेळेला या घटना आम्ही पाहतो, ऐकतो, वाचतो, क्षणभर आम्ही सुन्न होतो, पण या घटना आम्ही थांबवायच्या कसा हा विचार आम्ही कधी करायचा? बरं, हे आमच्याकडून थांबलं जाणार आहे का? हे थांबणार आहे कधी? एखादी घटना समोर येते हो, पण अशा अनेक घटना ज्या पाठीमागं, पडद्याच्या पाठीमागं होत असतात त्याचं काय? वास्तविक पाहता जेव्हा पालक म्हणून आम्ही आमच्या पाल्याकडून काही अपेक्षा ठेवत असतो, मी काय म्हटलं की त्या घटना शारीरिक असोत किंवा त्या मानसिक असो, शारीरिक घटनाने आम्ही सुन्न होतोच, पण मानसिक आघात आणि त्या मानसिक आघाताचा परिणामसुद्धा किती भयंकर होऊ शकतो. कारण जेव्हा आम्ही आमच्या बाळाला जन्म देतो त्याच्याकडून काहीतरी अपेक्षा तिथंच आम्ही कोरून ठेवलेल्या असतात की माझ्या मुलाला हे करायचं, ते करायचं, आणि समजा त्या अपेक्षा जर तो मुलगा पूर्ण करू शकला नाही तर, म्हणजे खरं तर हे इतकं क्लिष्ट आहे बरं का ही प्रक्रिया. आणि त्यामुळं बालक ते पालक हा प्रवास हा इतका घनिष्ठ आणि इतका सुसंगतपणे साधण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी केला पाहिजे आहे असं माझं मत आहे. कारण आज जो प्रसंग मला तुम्हाला सांगायचा आहे, ज्या वेळेला एक जन्मदाता म्हणून आपण आपल्या बाळाकडून, आपल्या पाल्याकडून काहीतरी अपेक्षा ठेवतो आणि त्या अपेक्षा जर पूर्ण होत नसतील तर तो जन्मदाताच जर आपल्या बाळाचा घात करत असेल तर याच्यासारखं दुर्दैव नसेल, आणि तो जन्मदाता जर शैक्षणिक क्षेत्रातलाच असेल तर याला काय म्हणावं. नमस्कार, मी निवेदक आणि व्याख्याता गोपाल पाटसुपे. अर्थातच बालक ते पालक एक प्रवास या सदराखाली मी तुमच्याशी बोलतोय. वास्तविक पाहता घटनाच अशी एक आहे जी नुकतीच घडलेली घटना आहे. वास्तविक तुम्ही ती ऐकली असेल आणि पाहिली असेल, गेल्या 1-2 दिवसातली ही घटना आहे. वर्तमानपत्रामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये घडलेली ही घटना आहे. नाव गाव मी कधीच कुठल्या माझ्या व्हिडिओमध्ये सांगत नाही, तुम्ही ती जाणून घ्या. पण मला हे उदाहरण घडलेली प्रत्येक घटना आहे ही तुमच्यासमोर मी सादर करतोय.
शिक्षण क्षेत्रामध्ये आम्ही शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांना समाजाला दिशा देण्याचा प्रयत्न करायचा, विद्यार्थ्यांच्याकडून काहीतरी अपेक्षा करायच्या, पण जेव्हा त्या अपेक्षा आमचा विद्यार्थी किंवा माझा पाल्यसुद्धा पूर्ण करू शकत नाही त्यावेळेला आम्ही हैवानाचं रूप धारण करायचं. ही कुठली मानसिकता आहे? अशीच एक घटना घडली की आपल्या जन्मदात्या पित्याने आपल्या मुलीला ती नीट परीक्षेमध्ये कमी मार्क्स पडले म्हणून तिचा जीव घेतला. खरंच खरंच मन सुन्न होऊन जातं ह्या अशा घटना ऐकल्या म्हणजे. आणि म्हणूनच आजचा व्हिडिओ या संदर्भात करावा आणि तुमच्याशी बोलावं, कारण माझ्या बालक ते पालक या प्रवासासाठी किती साधर्म असणारी प्रसंग समाजामध्ये घडतायत याची पुन्हा एकदा जाणीव झाली आणि तुमच्याशी ती अगदी लगेच मला शेअर करावीशी वाटली. दहावीला 95% मार्क्स मुलीला पडले, आनंद झाला. स्वप्न होतं की मुलीला डॉक्टर करायचं, पण हे डॉक्टर करत असताना नक्कीच पालकांची स्वप्न ही असतातच. आपल्या पाल्यांविषयी स्वप्न पाहणं हा अधिकार प्रत्येक पालकाला आहे बरं का. मात्र ती स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी म्हणजे काहीतरी वेगळा मार्ग अवलंबणं आणि एक वेगळी दिशा त्या समाजाला देणं ही कुठली भूमिका आहे. आणि म्हणूनच ज्या वेळेला दहावीला 95% मार्क्स आपल्या मुलीला पडले, स्वप्न होतं मुलीला डॉक्टर करायचं, पण डॉक्टर करीत असताना तुम्ही कशा पद्धतीनं बिहेव करता हे देखील महत्त्वाचं आहे. 11वीला प्रवेश घेतला, 11वीला देखील चांगली मार्क्स पडले आणि 12वीला देखील त्याच शहरामध्ये जेव्हा प्रवेश घेतला आणि नीटच्या परीक्षेमध्ये आता यश मिळवून आपल्याला डॉक्टर व्हायचं आहे आणि तुला डॉक्टर व्हायचंच आहे, ठीक आहे. त्या दबावाखाली विद्यार्थिनी देखील प्रयत्न करू लागली, अभ्यास करू लागली, रात्रीचा दिवस करू लागली. विद्यार्थिनी म्हणण्यापेक्षा त्या शिक्षकांपेक्षा काळजी बापाला, आणि विशेष म्हणजे हा बाप कोण, तर हा एका हायस्कूलवरचा मुख्याध्यापक, अर्थात शिक्षण क्षेत्रातला जाणता माणूस, तो आपल्या मुलीला डॉक्टर करायला निघालेला आहे. आणि अशा अवस्थेमध्ये दहावीला 95% मार्क्स आहेत, 11वीला देखील चांगले गुण पडले आणि आता 12वीला प्रवेश घेतला. आणि 12वीला प्रवेश घेतल्यानंतर झालं काय की शाळेमध्ये चाचण्या होतात नीट परीक्षेच्या अनुषंगानं, एक चाचणी असते, आपण ज्याला सराव म्हणू, त्या सराव परीक्षेमध्ये कमी मार्क्स पडले नीट परीक्षेच्या. आणि जेव्हा ही बातमी त्या बापाला समजली त्यावेळेला रागाच्या भरामध्ये लाकडी दांडक्यानं, खुटीनं डोक्यात आघात करून, अमानुष मारहाण करून त्या मुलीचा जीव घेणारा हा बाप, याला नेमकं काय म्हणावं? तळपायाची आग मस्तकाला जाणारा हा प्रसंग अगदी नुकताच घडलेला आहे. आणि म्हणून या प्रवासामध्ये मला हा व्हिडिओ किंवा ही बातमी आपल्याशी शेअर करावीशी वाटते. पालक हो, जागे व्हा, कारण बालक ते पालक, आतापर्यंत मी मुलांच्या चुका सांगतोय. मुलं चुकत असताना पालक आणि शिक्षक यांच्याशिवाय त्यांना शिकवणारा कोणतरी आहे असं मी वारंवार तुम्हाला सांगतोय. पण आता मात्र आपल्या पाल्याला घडवत असताना याच्यामध्ये पालकाची भूमिका देखील किती महत्त्वाची आहे हे या निमित्तानं मला तुम्हाला सांगायचं आहे. पालक हो, जागे व्हा, सुजान व्हा. सुजान होत असताना बालकांचा पासून ते पालकापर्यंतचा हा प्रवास नेमका कसा आहे याची जर जाणीव गांभीर्यानं जर आपल्याला झाली नाही तर अशा कित्येक घटना या समोर येत आहेत. पण ज्या पडद्यामागच्या घटना मी म्हणतो तशा त्याला वाचा कोण फोडणार आणि नेमका कशा पद्धतीनं माझा हा समाज घडणार, माझी मुलं घडणार आणि हा प्रवास नेमका कसा कुठं संपणार हा प्रश्न आणि तुमच्या आणि माझ्या मनामध्ये निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या अपेक्षांचं ओझं मुलांवरती लादत असताना आपल्या मुलांना नेमका दिशा देण्याचा प्रयत्न करावं. जे माझ्या वाट्याला आलं ते माझ्या मुलाच्या वाट्याला येऊ नये ही भूमिका पालकांची असते, ही रास्त आहे मागणी. मात्र या निमित्तानं तुम्ही त्याला काहीतरी करायला निघालेलं आहे, मोठं स्वप्न दाखवताय, ते स्वप्न पूर्ण करण्यामध्ये तुम्ही या टोकाला जाणं हे कसलं स्वप्न आणि हे कसली भूमिका एक बाप म्हणून आपण निभावतोय, आई म्हणून निभावतोय किंवा कोणतरी पालक म्हणून निभावतोय, असं नको. त्या मुलाच्या मनावरती काही परिणाम, कारण आजचा मूल हे अतिशय हुशार आहे, अतिशय ॲडव्हान्स अशी पिढी आहे, मी वारंवार सांगतोय. मात्र त्यांना दिशा देण्यामध्ये आम्ही कुठेतरी कमी पडतोय आणि हे कमी पडत असताना आता पुन्हा एकदा जाणीव झालेली आहे की या प्रवासामध्ये जागे व्हा, जागे व्हा. नेमकं कुठं, कसं, किती, काय, कशा पद्धतीनं मुलांना हँडल केलं पाहिजे हे जर जाणीव झाली नाही आपल्याला तर जे भविष्य म्हणून आपल्या मुलांच्याकडे बघतोय ते भविष्य अंधारात आहे. पुन्हा एकदा सांगेन, मुलांच्या दृष्टिकोनातून त्यांना कसं हँडल करायचं, त्यांना कशी दिशा द्यायची, मोबाईल, TV या युगातून याविषयी तर मी तुम्हाला सविस्तर बोलणारच आहे. मात्र पालक म्हणून तुम्ही कुठं चुकू नका या निमित्तानं मला हे सांगायचं आहे. या प्रवासामधला हा उदाहरण किंवा हा टप्पा हे माइलस्टोन आहे असं मला म्हणायचं आहे. तुम्ही देखील जाणीवपूर्वक आणि शिक्षण क्षेत्रातल्या माणसाने मात्र आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करत आहोत ते क्षेत्र इतकं पवित्र आहे, इतकं कार्यतत्पर आहे की तिथं जगासमोर आपण आदर्श होतोय. मात्र हा आदर्श समाजासमोर आपण काय ठेवतोय याची जाणीव ठेवावी आपण सगळ्यांनी, इतर सर्वच पालकांनी, तर हा प्रवास सुखकर होईल आणि आपल्या मुलांना आपण घडवू शकू असं मला वाटतंय. एक वेगळं उदाहरण घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये टप्प्याटप्प्यानं मी पुन्हा सांगतोय की हा बालक ते पालक हा प्रवास हा अतिशय महत्त्वपूर्ण टप्प्यावरती मी आणण्याचा प्रयत्न हळूहळू करणार आहे. नक्कीच तुम्हाला तो आवडेल आणि तुमच्या पाल्याला दिशा देण्यासाठी तुम्ही देखील सज्ज व्हा. आज इथंच थांबतो, पुन्हा भेटू नव्या विषयासह. तोपर्यंत नमस्कार.